आज आपण सुकं चिकन कसं बनवतात ते बघूया. त्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे. एक कांदा मोठा, एक टॅमॅटो, अर्धा चमचा गरम मसाला जो मी बनवलेला आहे, आलं लसणाची पेस्ट, हळद, लाल तिखट, ठेवणीतला मसाला, धनापूड 1 चमचा, अर्धा चमचा जिरा पूड, एक अर्धा चमचा काश्मीरी मसाला. आता मी चिकनमध्ये सर्वप्रथम मसाले घालून घेते. हळद घालून घेते, काश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट मसाला ठेवणीतला, जो तुम्हाला तिखट आवडत असेल त्यानुसार घाला, जिरे पूड अर्धा चमचा, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, त्याची मी रेसिपी टाकलेली आहे. मीठ घालून घेते, टेस्टच्या हिशोबाने मीठ घालून घेते. आणि आलं लसणाची पेस्ट आहे 3-4 चमचे, तेवढी घालून घेते. आणि हे सगळं अर्धा तास तरी मॅरिनेट करून ठेवायचे. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घेते. सुकं चिकन बनवण्यासाठी हे सगळं चिकनमध्येच घालून मॅरिनेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, अशा सुकं चिकन बनवायची रेसिपी स्टार्ट करते. मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता मी कढईमध्ये तेल घेते. अर्धा किलो चिकन आहे, मॅरिनेट केलेलं आहे. त्याच्यासाठी तेल घेतलं एक 3 चमचे एवढं. त्यामध्ये सर्वप्रथम मी कांदा घालून घेते. कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. चिकनमध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं असं कांदा शिजण्यापुरती मीठ घालते. मॅरिनेट करताना मीठ घातलेलं आहे. आता कांदा शिजवून घेते, परतून घेऊ अशा प्रकारे. झाकण ठेवून थोडा वेळ कांदा शिजला आहे. आता मी त्यामध्ये टॅमॅटो घालून घेते. एक मोठा टॅमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. बघा, आपला कांदा आणि टॅमॅटो शिजलेला आहे. आता मी त्यामध्ये हे सगळं मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेते. सगळे मसाले त्याच्यात ॲड करून ठेवलेले आहे. फोडणीला कुठलाच मसाला घालायचा नाही. अशा प्रकारे आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून 10 ते 15 मिनिटात बघा एकदा परतून घेऊया व्यवस्थित. बघा किती छानपैकी मस्त दिसत आहे.
बघा हे आपलं सुक्का चिकन रेडी आहे. आता मी काढून घेते. अशा प्रकारे बाउलमध्ये काढून घेते. हे बघा अशा प्रकारे बघा आपलं हे आता सुकं चिकन रेडी आहे. त्याच्यावर थोडीशी अशी कोथिंबीर घालून गार्निश करून घेतलं. हे आपलं सुकं चिकन रेडी आहे. तुम्हीही सांगा कसं झालं ते कमेंट्समध्ये.